सर, ही आता आपण लावली आहे ती बडीशेप आहे. सॅलड पर्पजवाली बडीशेप आहे. ह्याचा आपण उन्हाळ्याच्या मध्यम पिरियडमध्ये आपण ह्याची लागवडची शिफारस करतो. तसंच थंड वातावरण लागतंय, 8 तासापेक्षा जास्त ऊन ह्याला सहन होत नाही. त्याच प्रकारे त्याचे जे खाली त्याला गड्डे येतात, ते गड्डे आपण सूप, सॅलड या पर्पजसाठी वापरतो. आणि त्याच्या पानांचा उपयोग सुद्धा एक कोथिंबिरीला अल्टरनेटिव्ह म्हणून आपण त्याचा वापर करतो. तसंच 4 ते 4 महिन्यांपर्यंत 110 ते 120 दिवसांमध्ये हे पीक काढायला येतं. तर त्यावेळी त्याला आपण बडीशेपचं उत्पादन घेऊ शकतो. तेव्हा त्याला फुलं येतात आणि त्याच्यामधून आपण बडीशेप घेऊ शकतो. आणि ह्याला म्हणतात पार्सले. एक कोथिंबीर सारखं दिसणार आहे, पण कोथिंबीर नाहीये ही. हे एक्झॉटिक ब्रीड आहे. त्याचा उपयोग आपण सूप, सॅलड, सँडविचेस आणि जे पण मेट्रो सिटीज आहेत त्याच्यामध्ये.